आमची शेतकरी कामगार पक्षाची दीड लाख मतं आहेत शेकापचे खासदार उस्मानाबादमधून रायगडमधून लोकसभेमध्ये असायचे आणि माड्यामध्ये आता आम्हाला संधी आहे त्या कारणाने देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो होतो की शेतकरी कामगार पक्ष डॉक्टर अनिकेत देशमुखांसाठी इच्छुक आहेत माड्यामधून आणि त्या कारणाने आम्ही पवार साहेबांना भेटलो सातत्याने ही एक गोष्ट सांगितली जाते की समाजाला या मतदारसंघातून दिलं गेलं पाहिजे होते त्या त्या तुमचं नाव ठिकाणी चर्चा लोकसंख्येवरती काही लोकांची मागणी असेल पण महाविकास आघाडी ही पुरोगामी विचाराची एक आघाडी आहे निश्चितपणे पवार साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी आमची असणार आहे एवढंच सांगू इच्छित हे मोठे व्यक्ती आहेत आणि पवार साहेबांनी काय आदेश देतील याच्यावरती पुढचा निर्णय अवलंबून असेल आम्ही वैयक्तिक शेतकरी कामगार पक्षासाठी आणि अनिकेत देशमुखांसाठी मागणीसाठी या ठिकाणी आलो होतो याकरता तिथे बैठक सुद्धा झाली त्यांची मागणी आहे पण त्यांची भेट पवार साहेबांसोबत झाली की नाही याबद्दल मला काही माहिती नाही त्याबद्दल मी बोलू शकणार नाही Levantó la ver, el video.